मागं बघा काय आहे, काही दिसत नाही, पुढे गेल्यावर दाखवतो
झूलो देवा मैं सदके जा.
तुम्हाला. दाखवत आहे मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातला डोंगर दर्या. आम्ही दोघंच, आम्ही आमच्या प्लॅटिना गाडीवर आलेलो आहे. तुम्हाला वाटत असेल VIP गाडी वगैरे काही नाही, आम्ही म्हणजे किडा आहे आमच्यामध्ये लय मोठा, आम्ही ते पूर्ण करतो.
ते काढायचं.
तर हा म्हणे ताय सॉरी म्हणून राहिला, आता एवढ्या लांब आलो म्हणून आता सॉरी म्हणायला लागला. काय हरकत नाही मित्रांनो, येऊ आम्ही एक दिवस पुढच्या वेळेस आल्यावर नक्की तुम्हाला दाखवीन बालाजी मंदिर आहे चालू आहे म्हणून.
काय करता मग त्याला यार.
हे इकडे बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे मागं बघा काय आहे, काही दिसत नाही, पुढे गेल्यावर दाखवतो. एक मिनिट, हे बघू शकता मित्रांनो, कुठे गेलं हे बघा हनुमान महाराज मंदिर आहे म्हणून राहिले, मंदिर बंद आहे, चला निघा घरी.
आम्हाला वाटतं मंदिर चाली, पण आता काय करावं, मंदिर बंद पडलेलं.
मित्रांनो हे जे कुत्रे आमच्या गाडीवर मुतलेले आहेत, सॉरी श्री बालाजी महाराज मंदिर उघडणार नाही, पण आम्ही एका जणांना विचारलं ते म्हणे आता 5 मिनिटात उघडणार आहे. आम्ही घरी निघलो होतो मित्रांनो, पण आता जर टायमावर भेटला आणि म्हणे 5 मिनिटात मंदिर उघडणार आहे, तर आम्ही आता मंदिराकडे चालत आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही,
आम्ही 150 किलोमीटर लांबून आलेलो आहे.
हे बघा मित्रांनो, इथं वॉटर पार्क बी आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवलं जे वॉटर पार्कचं बॅनर, ते मित्रांनो कमिंग सून मध्ये आहे, अजून काय लॉन्च झालेलं नाही. लॉन्च झाल्यावर आम्ही येऊ.
2 वाजता उघडणार मंदिर, 5 मिनिटात उघडलं मग.
बघू शकता मित्रांनो, माझा मित्र खूप दमलेला आहे, त्याला चांगलं म्हणणं मुळे धुयले त्याला. तर हे बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहे. हे घाट कोणता आहे तुम्ही सांगा आम्हाला.